जय शिवराय. आज प्रचार संपतोय पाच वाजता आणि परवा मतदान आहे. या मतदारसंघाच्या भवितव्याची ही निवडणूक आहे. या मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांचं काय होणार आहे आपल्या पुढच्या आयुष्यामध्ये याचा निर्णय आपण त्या दिवशी घेणार आहोत. आणि एकंदरीत जी परिस्थिती दिसते ती सगळी परिस्थिती अत्यंत उत्स्फूर्त दिसते. मात्र मी आपल्याला सावध करू इच्छितो की आपण सावधानतेने मतदान करा, जोशमध्ये आपला होश खोवून बसू नका, कारण आपल्या सगळ्यांची पुन्हा सांगतो ही भवितव्याची निवडणूक आहे. त्याचबरोबर काही मंडळी श्रेयवाद आत्ताच सुरू करतायत, म्हणजे अजून काहीच नाहीये, मतदान बाकी आहे, आपल्याला मतदान करायचं आहे, कारण का ती गुरुकिल्ली आहे आपल्या यशाची. तरीही चढाओढ चालू झाली आहे की दादाला आम्ही सपोर्ट केलाय म्हणून दादा निवडून येईल, किंवा आम्ही दादाचं काम करतोय म्हणून दादा निवडून येईल, अशा पद्धतीचं काही चाललंय. मी हात जोडून त्या सगळ्यांना सांगतो, बघा हा निर्णय ना मला सपोर्ट करणाऱ्यांचा पण नाहीये, हा निर्णय माझ्यासाठी काम करणाऱ्या गल्लीत फिरणाऱ्या लोकांचा पण नाहीये, हा निर्णय ना भगवंताचा आहे आणि हा निर्णय जनता जनार्दनाचा आहे, सर्व जनतेचा निर्णय आहे. मी सातत्याने वाक्य वापरतोय की मालक लोकशाहीमध्ये ही जनता असते, म्हणून अजून कशातच काही नाहीये, निवडणूक बाकी आहे, तर श्रेयवाद करू नका. एक म्हण आहे, बाजारात तुरी आणि भट भटणीला मारी. अजून तुरी बाजारातच आहे, तिकडे वाद सुरू आहेत. कृपा करा तसलं काही करू नका. अगोदर या मतदारसंघाचं भवितव्य बनवूया आणि नंतर तुम्हाला काय करत बसायचं ते करत बसा. तिसरा एक महत्वाचा मुद्दा जो सांगायचा आहे तो असा आहे की या सगळ्या एकंदरीत पार्श्वभूमीवरती असं नको व्हायला की या मतदारसंघाचं भवितव्य धोक्यात येईल का, कारण की काही मंडळींनी आता मी ऐकलंय की त्या रोजगार सेवकांना पैसे दिलेत पाच पाच हजार रुपये आणि त्यांना सांगितलंय की तुम्ही जा आणि हे मतदान आमच्या बाजूनी वळवा. मी रोजगार सेवकांना एक सांगतो, तर किती लोकांनी घेतलेत मला माहित नाही, पण तुम्हाला सगळ्यांना रोजगार सेवकांना सांगतो, उगं येडेचाळे करू नका. का? कारण की असे येडेचाळे जर केलेत, एक तर तुम्ही आउटसोर्सिंग मधले बरेच पोरं आहात, नोकऱ्या जातील उद्या, आणि त्याही पलीकडे जाऊन सांगतो की ही जी काही तुमची पाच हजार रुपयाची कमाई आहे आणि लोकांना प्रवृत्त करण्यासाठी ती तुम्हाला देण्यात आलेली आहे, तर त्या तमाम लोकांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, ही रोजगार सेवक तुमचं काही वाकडं करू शकणार नाहीत. तुमची बिलं अटकली आहेत विहिरींची, गोठ्यांची, मला माहिती आहे, बसलोय मी इथे, फुकट काढून देईन, कसं ऐकत नाही मी बघतो, आणि निवडून येईन किंवा पडेन, पण मी लोकांना कदापि सोडणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे सर्वसामान्यांनी सुद्धा. आणि म्हणून या व्हिडिओच्या निमित्ताने पुन्हा एकदा मी आपल्याला सगळ्यांना सावध करू इच्छितो की आपल्याला सगळ्यांना एकदा आपलं भवितव्य बनवायचं आहे. ही निवडणूक आपल्या भवितव्याची आहे, खास करून तरुण वर्गाच्या भवितव्याची आहे. त्यामुळे सावधतेने आपण ही निवडणूक लढूया.
माझा मालक किंवा लोकशाहीचाच मालक मी कोण आहे, लोकशाहीचा मालक हे लोक असतात. त्यामुळे श्रेयवाद करू नका. बाजारात तुरी आणि भटभटणीला मारी असं होऊ देऊ नका. काही काही लोक ग्रामसे ग्रा ग्रामसेवकही काही आहेत त्याच्यामध्ये पैसे घेऊन काहीतरी उचापती करत असतील, त्यांनी थांबवाव्यात. कारण त्यांचे सुद्धा पुन्हा सांगतो, आउटसोर्सिंगची पोरं आहेत, नोकऱ्या जातील. मी निवडून आलो तर कदाचित तुम्ही सरळ सेवामध्ये भरती व्हाल. राज्यात मी तशा पद्धतीचा निर्णय घेणं भाग पाडेन. राज्यात कुठेही आउटसोर्सिंग राहणार नाही, सगळे सगळे सरळ सेवेमध्ये जातील इथपर्यंत करून देईल. त्यामुळे गडबड कोणी करू नका. आणि शेवटी या व्हिडिओच्या पुन्हा पुन्हा सांगतो की निवडणुकीच्या नंतर मालक फक्त जनता राहील, कोणीच दुसरा मालक राहणार नाही. कोणते मदत करणारे आणि कोणते प्रचार करणारे हे नाही राहणार. सर्वसामान्य मातीत बसलेला माणूस, मातीत बसलेली माय माझी हे मालक असतील. का? कारण की मुळातच लोकशाही आहे. त्यांनी मतदान केलं तरच मी निवडून येईल. कोणी कितीही प्रचार केला आणि मतदारांनी मतदानच केलं नाही तर त्या प्रचाराचा आणि त्या पाठिंबाचा काय उपयोग. त्यामुळे सर्व जनतेला मी अवगत करू इच्छितो की मी फक्त तुमचा आहे, दुसऱ्या कोणाचाच नाही. डायरेक्टली मला मेसेज करा, मी डायरेक्टली तुम्हाला रिप्लाय करीन. धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा मतदानाच्या मतदानाच्या दिवशी सगळ्यांनी सरसकट.